मी बँक ऑफ महाराष्ट्र जी मधली जी परमनंट कर्मचाऱ्यांची संघटना आहे, All India Bank Employees Association, तिचा उपाध्यक्ष आहे. आमच्या A I B A, All India Bank Employees Association A I B A ही स्वातंत्र्याच्या अगोदरची वीस एप्रिल एकोणीसशे शेहेचाळीसची संघटना आहे. सत्तेचाळीस साली देशात स्वातंत्र्य मिळालं. आज जे आमच्या बँक मित्रांची अवस्था आहे ती त्या काळात आमची तशीच होती. बँकांचं राष्ट्रीयकरण स्वर्गीय इंदिराजीने एकोणीसशे एकोणसत्तर साली केलं आणि मग आम्हाला काही चांगले दिवस आले. आज आम्ही पाहतोय की सरकारने मॉडेल बदलले, म्हणजे कायम कर्मचारी न नेमता कंत्राटी कामगार नेमावे, त्याला एजन्सी कमिशन बेसिसवर, आम्ही तेही सहन केलं. दरम्यानच्या काळामध्ये त्यांचे कमिशन घटवण्यात आले, जे सोळा रुपये होते ते चार रुपयावर आणले. एका ब्रँचला एक बीस बँक मित्र असायचा, तिथं दहा आले, म्हणजे अजून त्याच्यात वाटेकरी आले. त्याच्यात पुढचं पाऊल बँकांच्या व्यवस्थापनाने उचललं, जे खूप वाईट आहे आणि अमानवीय आहे. हे सांगताना वेदना होतात की त्यांनी असं केलं की आता डायरेक्ट बँकांनी एजंटने नेमता एका मो मोठ्या कॉर्पोरेट कंपनीला कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आणि त्यांनी लेबर कॉन्ट्रॅक्टर म्हणून यांच्याकडे द्यायचं. म्हणजे आजचे आमचे बँक मित्र हे आमच्या बँकेचे सावत्र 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 काम. याच्यात आम्ही परमनंट कर्मचारी म्हणून आमचं एक मत आहे. आम्ही काय हे उद्योग केला, आम्ही असं मानतो की ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यातले पैसे हे इथल्या गरीब भारतीय जनतेचे आहेत आणि त्या जनतेच्या पैशाचे आम्ही विश्वस्त आहोत. ते ना सरकारचे पैसे आहेत ना आमचे आहेत, ते पैसे आहेत गरीब जनतेचे, त्याचे आम्ही विश्वस्त आहोत. We are a trustee of public money. आणि मग ज्याचं पोट भरत नाही आणि ज्याची अकाउंटेबिलिटी नाही, आज बँकेत काही घोळ झाला तर आम्हाला काय कायदेशीर कारवाई करायची याचा स्पष्ट उल्लेख आहे. पण उद्या तुम्ही पाहिलं असेल माध्यमातल्या लोकांनी काही काही कंत्राटी कामगारांनी अनेक घोटाळे जे आजकाल केलेत, तो आमचा स्वार्थ आहे आणि सामान्य जनता मग त्यातून बँक आणि आम्ही बदनाम होतो. त्याचसोबत त्यातलं मानवी दृष्टिकोन असा आहे की समान कामाला समान दाम हे सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिवाडा आहे. संविधानानं आणि संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सर्व भारतीय आणि मानवजातीला दिलेलं एक अमूल्य योगदान आहे की समानतेचं मूल्य. त्या श्रमिकाला तो खातं उघडतो दहा रुपयात आणि मी बँकेचा परमनंट कर्मचारी म्हणून मला चाळीस रुपये, ही असमानता भारताच्या संविधानाला मान्य नाही, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला मान्य नाही. हे ग्रामीण बँकेच्या निवाड्याच्या वेळेस सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा आहे, समान कामाला समान वेतन. मग आमच्यासारखंच काम जर आमचे भाऊबंद करत असतील तुटपुंजे, त्यांना तेच समान वेतन देण्यात यावं, त्यांना किमान जगण्याच्या सुविधा देण्यात याव्या. एका गावाहून दुसऱ्या गावाला कॅश घेऊन जात असताना त्यांच्याविषयी दुर्घटना झाली दुर्दैवानं, ज्या होतात आज सर्रास आपण पाहतोय, त्यांना काय हानी आहे? मनुष्यहानी झाली तर त्यांच्या कुटुंबाचा काय विमा आहे का? अपघात झाला तर त्याचा काही भरपाईचा खर्च आहे? काहीही नाही. भविष्य निर्वाह निधी आहे का? नाही. ग्रॅच्युएटी आहे का? नाही. आमचं म्हणणं आहे किमान त्यांना कायम शाश्वत नोकरी द्या. आपले भारताचे सन्मान्य पंतप्रधान असं म्हणाले होते की एकोणचाळीस कोटी जनधन खाती कोण उघडली? आम्ही पेक्षा जास्त खेडेपाड्यात, गल्ली वस्त्यात, पाड्यावर जाऊन आमच्या बँक मित्रांनी उघडली. करोनाच्या काळात घर बंद असताना स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या कुटुंबाच्या जीवावर उदार होऊन आम्ही बँक कर्मचारी मित्रांनी आणि बँकिंग करस्पॉन्डंट एजंटनी घरोघर जनतेची सेवा केली आहे आणि भारत सरकारचं उद्दिष्ट पूर्ण केले. आर्थिक हे समावेश, फायनान्शियल इन्क्लुजन जे एकोणचाळीस कोटी ते कोण केले? यांनी केले. आणि त्यांना जर तुम्ही मानवीसारखी वागणूक द्यावी एवढंच आमचं म्हणणं आहे. आज कामगार दिनाच्या निमित्तानं आम्ही हे रडगाणं व्यथा मांडतोय माध्यमासमोर, लोकप्रतिनिधीसमोर. याच्यानंतर आम्ही आझाद मैदानावर प्रातिनिधिक स्वरूपात मुंबईला धरणे धरणार आहोत. त्याच्यानंतर जंतर मंतरवर आम्ही दिल्लीला धरणं धरणार आहोत. राज्य सरकार, इंडियन बँक असोसिएशन, भारताचे अर्थमंत्री, पंतप्रधान या सगळ्यांना आम्ही निवेदनं देणार आहोत. आणि ते आमचं म्हणणं तुम्ही आमच्या जनतेपर्यंत पोहोचवावं, आम्हाला आशीर्वाद द्यावेत, ही आमच्या माध्यमांकडनं पण अपेक्षा आहे.